नथुराम गोडसे बॅलन्स्ड आहेत, त्यांची भूमिका योग्य आहे की नाही ही माझी सावंतची वैयक्तिक मतं झाली. पण पोलीस ऑफिसर सावंत समोर नथुराम उभा असेल तो फक्त एक तीनशे दोनचा आरोपी म्हणूनच. या युनिफॉर्मला मतं नाहीत sir. I hope I am clear.
Sawant, खुन्याचं नाव नाही विचारलं.
इन्स्ट्रक्शन्स घेताना मध्ये मध्ये इंटरप्ट करणं मला आवडत नाही सर.
खुनी महाराष्ट्रातला आहे, तुमच्या पुण्याचा.
सर, व्हिजिलन्स स्टाफ इमिजिएटली पाठवा.
Yes sir.
सगळे मोहल्ले सील करा.
Sir.
I don't want any nonsense in my beat.
Sir.
Move.
नमस्कार, मी सुजित देशपांडे. मी नथुराम गोडसे बोलतोय एक माइलस्टोन नाटक, प्रदीप दळवींनी लिहिलेलं, विनय आपटेंनी दिग्दर्शित केलेलं हे नाटक करायला मिळतंय याचं माझ्यासाठी स्पेशल गोष्ट आहे, कारण मी बघितलेलं पहिलं व्यावसायिक नाटक नथुराम गोडसे होतं आणि आज ते मी त्याचे प्रयोग मला करायला मिळतात. सो हे एक नशिबात असतं म्हणतात, तशी गोष्ट झाली. आणि दुसरी गोष्ट, हे नाटक लोकांनी का बघावं तर जे आतापर्यंत आपल्या लहानपणापासून आपण वाचत गेलो, जे दाखव दाखवत आलं आपल्याला ते तेच आपण सत्य मानलं. आपण कधी व्हेरीफाय करत नाही. आपल्याकडे एक मेंटॅलिटी की मासला फॉलो करा, आपण कधीच गोष्टी चेक करत नाही किंवा पडताळून पाहत नाही. सो लोकांनी दुसरी बाजूही पाहावी, कारण या नाटकात प्रदीप दळवींनी नथुरामची बाजू जेवढी स्ट्रॉंगपणे मांडली तेवढीच गांधींची बाजूही मांडली. सो हे कुठेच नाटक एकतर्फी नाहीये हे मला प्रेक्षकांना सांगावंसं वाटतं. त्यामुळे हे नाटक बघा आणि त्यावर तुमचं जे काय मत असेल ते द्या. मागच्या टीमचं नाटक तुम्ही पाहिलेलं असेलच, हेही नाटक बघा. नवीन वर्षातला आमचा हा आता प्र-, पहिला प्रयोग होतोय आणि मी या नाटकामध्ये इन्स्पेक्टर सावंत ही भूमिका करतोय. माझ्या कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर कुठेतरी तो नथुरामच्या बाजूने पण आहे आणि कुठेतरी त्याला त्याची ड्युटी निभावायची आहे. त्यामुळे एक तारेवरची कसरत करणारा एक कॅरेक्टर आहे. इमोशन्सवर पण कंट्रोल करायचा आहे, ड्युटी पण कंप्लीट करायची, व्यवस्थित करायची आहे. सो छान अनुभव होता. पहिली गोष्ट हे खूप छान मराठी या नाटकात आहे, त्यामुळं भाषाप्रधान नाटक मी म्हणेल. खूप दिवसांनी असं एक छान स्क्रिप्ट करायला मिळाली, कारण आता खूप आपण बघतो की अनेक प्रॉब्लेम असतात किंवा आपण सिरियल्स बघताना, तर ही छान मराठी आहे या नाटकामध्ये. नाटक ऐकायला या, बघायला या, दोन्हीला तेवढं छान आहे आणि आम्हालाही तेवढा पाठिंबा तुम्ही द्यावा अशी इच्छा व्यक्त करतो. पहिली गोष्ट, जुन्या टीममध्ये मी नव्हतो, बट माझं एक मत आहे नाटकाबद्दल की नाटक हे प्रत्येकाला एक स्वातंत्र्य देतं त्याचं मत मांडायचं. त्यामुळे नाटकावर बंदी, या नाटकावर काय कुठल्याही नाटकावर बंदी आणणं हे चुकीचं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. कारण नाटकाची सुरुवातच समाज प्रबोधनासाठी झाली होती. कुठेतरी आपण लोकांमध्ये जनजागृती करतो किंवा आपलं जे म्हणणं असतं ते आपण थोडं एंटरटेनिंग करून ते लोकांसमोर मांडतो, जेणेकरून लोकांना लोकांपर्यंत ते पचेल, लोकांमध्ये ते रुजेल. सो कुठल्याही नाटकावर बंदी येणं हे मला एक तर पटत नाही. आणि दुसरी गोष्ट, जी काही बंदी आली होती किंवा काय, तेव्हा मी वयाने खूप लहान असेल अगदीच, कारण त्यामुळे मला याचं फारसं काही माहित नाही. मी जेवढं वाचलंय की नाटकाची बस जाळली होती, खूप राडे झाले होते, काय काय झालं होतं, पण तरी सुद्धा जुन्या टीमने नाटक त्यावेळी केलं. आमचे निर्माते उदय धुरत साहेब ते त्यावेळी तेच त्यावेळी निर्माते होते. आठशे सतरा प्रयोग जे झाले ते उदय धुरत सरांनीच निर्मिती केली. विनय आपटे सर होते, प्रदीप दळवे सरांचंच हे नाटक, ती स्क्रिप्ट आम्ही करतोय. सो ओरिजिनल नथुराम गोडसे आम्ही करतोय. सो हे बघा आणि आम्हालाही आशीर्वाद द्या. Thank you.
रंगभूमीवर आणण्याचं धारिष्ट ज्यांनी दाखवलं ते या नाटकाचे निर्माते माऊली प्रोडक्शन्सचे उदय बाबूराव धुरत यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या नाटकाचे आधीचे दिग्दर्शक कैलासवासी विनय आपटे सर आणि आत्ताचे पुनर्दिग्दर्शक विवेक आपटे सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आम्ही सगळे रंगभूमीवर दिसतो, पण याच्या ही रंगभूमी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी अनेक तंत्रज्ञ, आमचे बॅकस्टेजचे जे कलाकार आहेत त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आणि आमचे बॅकस्टेजचे कलाकार वेळोवेळी आमच्यासाठी काही भूमिकांमध्ये पण असतात, त्यामुळे
असतात. कलाकारांची ओळख करून देतो. महात्मा गांधी आणि देवीदास गांधीच्या भूमिकेत आकाश भडसावळे, सावरकरांच्या भूमिकेत समर्थ कुलकर्णी, इन्स्पेक्टर शेखच्या भूमिकेत चिन्मय पाटसकर, इन्स्पेक्टर सावंतच्या भूमिकेत सुजित देशपांडे, नाना आपटे आणि दिगंबर बडगेच्या भूमिकेत स्वप्नील फडके, भजू आणि महादेवबाईंच्या भूमिकेत गौरव निमकर, आमचे निर्मिती प्रशासक चैतन्य गोडबोले, हा आहे मेकअप दादा आले, आमचे मेकअप दादा आलेत दीपक श्रीवास्तव, दीपक सर,
तुझी होईल.
मी अर्जुनदास कपूर जेलर अमित जांभेकर आणि नथुरामच्या तरुण तडफदार भूमिकेत सौरभ गोखले.
आधीच्या संचातलं नाटक बहुतेक सगळ्यांनी पाहिलेलं असेल. या नवीन संचातलं नाटक तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर सांगा. हे प्रदीप दळवी लिखित हे ते ओरिजिनल नाटक आहे, त्यामुळे आम्ही त्याच्यात कुठल्याही पद्धतीचे बदल काही करायचा प्रयत्न केलेला नाही. जसं होतं तसं ते प्रेझेंट होतं. त्यामुळे तुम्हाला कसं वाटलं निश्चित सांगा. आवडलं असेल तर सांगा आणि नसेल आवडलं तर आवर्जून सांगा, म्हणजे आम्हाला.
आताच आताच सांगते की अतिशय आवडलं.
Yes, thank you,
तुम्ही भूमिका खूप छान निभावली.
thank you, thank you. आणि तुम
Can you do this in English and Hindi also, so that you have a bigger
या इंग्लिशमध्ये तर ऑलरेडी मला वाटतं ते it's in process, पण हिंदीचा डेफिनेटली प्रयत्न करू आम्ही.
I think every Indian would like to know it in their own
Yes.
I will definitely do that.
languages. Huh?
Thank you sir. Thank you, thank you sir.
मला खूप आनंद होतोय की माझी नवीन जनरेशनची मुलगी जी आहे, एक तिच्या एज वाईज मी सांगते की त्यांना हे सगळं आम्ही संस्कार घडवण्याचा प्रयत्न करत होतो, भूमिका समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण आम्ही तितकं पोहोचू शकत नाही जितकं हे नाट्यरूपात त्या नवीन Generation पर्यंत पोहोचताय, जे त्यांना माहिती असण्याची अत्यंत आवश्यकता आहे.
Right, <laughs> yes, बरोबर, thank you. Exactly.
त्यामुळे I am very happy today.
नाही, आणि या निमित्ताने यंग जनरेशन पुन्हा इतिहासाच्या पुस्तकांकडे वळलं आणि खऱ्या गोष्टी जर सापडवायचा प्रयत्न झाला तर.
Yes, अगदी नाही, आणि खऱ्या गोष्टी एक्झॅक्टली.
एक्झॅक्टली. आता आपल्या नशिबाने आता बऱ्याच गोष्टी बाहेर येत आहेत, त्यामुळे बरं आहे. <laughs>
माझ्या मुलीला नथुराम गोडसे काहीच माहीत नव्हता.
राईट,
मग मुद्दाम मी आज बुलढाण्याहून आलो आणि तिला हे नाटक दाखवलं.
हां, thank you,
Thank you, thank you so much, thank you so much,
ते शब्द तिला सगळं समजलं आणि भूमिका समजली.
thank you sir, thank you so much,
thank you, thank you,
खूप खूप धन्यवाद.
thank you, thank you. तुमच्या सहकार्याशिवाय हे नाटक जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकणार नाही. तेव्हा इतकंच अपील करेन की जे माध्यम तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्यातून हे जास्तीत जास्त तुमच्या ओळखीच्या लोकांपर्यंत, मित्रमंडळींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत कृपया पोहोचवा. कारण हे नाटक, हा विषय, या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचण्याची खरंच आत्ता काळाची गरज आहे आणि तेवढी मदत तुमच्याकडनं अपेक्षित आहे.
thank you.